बालसंस्कार सेमी इंग्रजी स्कूल व नोबेल कॉलेज ऑफ सायन्स करंजगव्हाण येथे स्वतंत्र दिवस मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. विद्यालयातून प्रभात फेरी सुरू करण्यात आली. ढोल, ताशा, विविध स्वातंत्र्य सेनानी व सर्वधर्मीय वेशभूषा केलेली विद्यार्थी सहभागी झाले होते. प्रभात फेरी करंजगव्हाण ग्रामपंचायत, राम मंदिर गल्ली, बँक गल्ली, इंदिरानगर, भवानी मंदिर गल्ली व बस स्थानक मार्गे विद्यालयात आली. या सोहळ्यास प्रमुख पाहुणे म्हणून अपंगत्वावर मात करत कम्प्युटर रिपेअरिंग अँड सॉफ्टवेअरच्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणारे तेजस प्रकाश चौधरी यांना आमंत्रित केले होते. त्यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तेजस चौधरी यांचे देवरे यांच्या हस्ते स्वागत करण्यात आले. त्यानंतर देशभक्ती गीत, नृत्य व विविध कार्यक्रम सादर करण्यात आले. त्यानंतर प्रमुख अतिथी तेजस चौधरी यांनी आपले मनोगत व्यक्त करत मुलांना मार्गदर्शन केले. विद्यार्थी विद्यार्थ्यांना यश हे सहज मिळत नाही, तर हा मार्ग खडतर व संघर्षाने प्राप्त होतो, त्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत हे देखील सांगितले. त्यांनी विद्यार्थ्यांना उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा दिल्या. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सरला बागुल, बरखा शर्मा, कुणाल सूर्यवंशी, धनश्री डोखे धनश्री ठोके, छाया बागुल, अनुजा पाटील, निकिता बागुल, निकिता खैरनार, प्रतिभा वाघ यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रम सूत्रसंचालन प्रेरणा पवार यांनी केले. याप्रसंगी संस्थेचे चेअरमन किरण शिंदे, अध्यक्ष मनीषा किरण शिंदे व प्राचार्य धन्वंतरी देवरे व निशा बोरसे तसेच सर्व शिक्षक व संस्थेचे कर्मचारी, बंधू आणि भगिनी, पालक व ग्रामस्थ उपस्थित होते.